राम राम मंडळी, येत्या तीन ऑगस्टला ajitdada kesari पर्व दोनचा थरार आपल्या सगळ्या bailgada शौकीनांना अनुभवता येणार आहे मित्रांनो. याच ajitdada kesari पर्व एक मध्ये हिंद केसरी sarja आणि महान भारत केसरी हिंद केसरी babya या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला होता मित्रांनो. आणि तीच बैलजोडी म्हणजे sarja आणि babya ही बैलजोडी पुन्हा एकदा परवा खटावच्या मैदानामध्ये एकत्र पळाली आणि तेवढ्याच ताकदीनं पळाली. म्हणजे चांगली चांगली मातब्बर बैल फायनलला असताना देखील या गाडीला असं जे स्पीड लागलं होतं ना की अगदी अंतर टाकत या गाडीनं फायनल स्वतःच्या नावावर केला आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. खरं तर तो आनंद मिळाल्यानंतर, तो गुलाल मिळाल्यानंतर तो आनंद साजरा करण्यासाठी आपल्यामध्ये ranjit nimbalkar sir नव्हते. याच आशयाची एक सुंदर कविता की सर काल तुम्ही मैदानात हवे होता, ही एक सुंदर कविता आपण आपल्या चॅनलला काल टाकली होती आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स तुम्ही सर्वांनी दिला, त्यासाठी पहिल्यांदा तुमचं मनापासून आभार. मित्रांनो, ज्यांनी ही कविता नसेल बघितली त्यांनी आवर्जून जाऊन ते ऐकावे आणि त्यानंतर आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवावी. मित्रांनो, ajitdada kesari पर्व एक मध्ये हिंद केसरी sarja आणि बब्याची जी ताकद होती, जी गाडी पळाली होती ना, की म्हणजे एक अद्भुत नजारा होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. कारण गट क्रमांक एक मध्ये जेव्हा ती गाडी पळाली कोणीही त्यांच्यासोबत गाडी सुद्धा झुपली नव्हती, एवढी त्यावेळी त्यांची दहशत होती sarja आणि बब्याची. त्यानंतर मित्रांनो सेमीला एक चांगली ताकद देत ती गाडी फायनलला पात्र झाली आणि त्यानंतर फायनलला सुद्धा त्यांनी सुट्टा निकाल घेत आपलं वर्चस्व कायम ठेवत ajitdada kesari पर्व एकचा मान मिळवला मित्रांनो. हिंद केसरी sarja, महान भारत केसरी आणि हिंद केसरी babya या बैलजोडीनं त्यांचं मनापासून अभिनंदन. असं म्हटलं जातं की पुन्हा एकदा sarja आणि babya ही जोडी याच मैदानामध्ये आपल्याला एकत्र पळताना दिसेल, कारण ही तसंच आहे. दोन दिवसापूर्वी ही जोडी एकत्र पळाली आणि तेवढ्याच ताकदीनं पळाली आणि एक नंबर सुद्धा केला. त्यामुळे मागच्या वर्षी सुद्धा याच मैदानामध्ये त्यांनी एक नंबर केला होता. त्यामुळे ही बैलजोडी sarja आणि babya ह्या मैदानामध्ये एकत्रच पळेल असं म्हटलं जातंय. म्हटलं तरी पण लोकांची अशी खूप इच्छा आहे की ही जोडी एकत्र पळावी. खऱ्या अर्थानं बघू काय होते, मैदानात गेल्यावरच कळेल. दोन नंबरला जी गाडी होती पिस्टन बावीस अकरा आणि कळंबीकरांचा सरपंच ही जोडी, ती सुद्धा खूप ताकदीने पळाली होती आणि त्या मैदानामध्ये ती दोन नंबरची मानकरी होती. आणि तीन नंबरला होती बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि cocktail ही जोडी, म्हणजे चांगली चांगली मातब्बर बैल सुद्धा त्यावेळी फायनलला असताना देखील sarja आणि बब्यानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. मित्रांनो, त्याचवेळी bakasur ला सेमीतून फायनलला पात्रता मिळवता आली नव्हती आणि gharnikicha raja फायनलला पात्र होऊन सुद्धा काहीशा चुकीमुळे त्यांना फायनलला पळवलं गेलं नव्हतं मित्रांनो. त्यामुळं एक वर्चस्वाची लढाई असेल, अस्तित्वाची लढाई असेल, यावेळी मैदानात नक्कीच दिसून येईल. त्यामुळे bakasur असेल, gharnikicha raja असेल किंवा इतरही मातब्बर जी बैल असतील ती तेवढ्याच ताकदीने या मैदानात उतरतील आणि आपले वर्चस्व कायम ठेवतील नक्कीच. त्यासाठी प्रत्येकजण आपापली पैरं चांगलेच जुळवणार, यात काय वाद नाही. आणि आपलं एक प्रतिष्ठा दाखवण्यासाठी मैदानामध्ये आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी फुल ताकदीनं उतरतील. अजूनपर्यंत तरी कोणतेही पैरे आपल्या कानावर आलेले नाहीत, पण नक्कीच उद्यापर्यंत आपल्याकडे पैरे काय कळतील त्यानंतर आपण एक सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण मित्रांनो, जर तुम्हाला कोणत्या पायऱ्याचा अंदाज आला असेल की sarja आणि babya सोडून अजून कोणती गाडी एकत्र पळावी किंवा पळणार आहे तर कमेंट करून नक्की सांगा. आपण उद्या हा व्हिडिओ सपशेल बनवूयाच बनवूया. तोपर्यंत राम राम.